जय शिवराय मित्रांनो, ativrasti anudan watap, त्याच्यानंतर रब्बी बी बियाणे अनुदान वाटप याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे आणि हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आता याच्यामध्ये जे काही मुख्य कारण आहेत म्हणजे अर्थातच तुमचा अतिवृष्टी अनुदान आलं नाही किंवा रब्बी बी बियाण्याचं अनुदान आलं नाही, तर याच्यामध्ये याची नेमके कारण काय आणि हे कारणाच्या नंतर याचे उपाय काय याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजनांचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता ativrasti anudan आणि रब्बी बी रब्बी बी बियाणे अनुदान हे तुम्हाला कसं मिळत असतं. आता याच्यामध्ये अतिवृष्टी अनुदान यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बी बी बियाण्याचं अनुदान वाटप झालेलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं हे अतिवृष्टी अनुदानामध्ये नाव नाही तर अशा कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वाटप झालं नाही, ही सगळ्यात माहिती शेतकऱ्यांना असायला पाहिजे. आता याच्यानंतर याचे मुख्य कारण काय आणि कारणाच्या नंतर याला नेमका उपाय काय करायचा हे आपण बघूया. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे अनुदान तुम्हाला दोन्ही मिळण्यासाठी तुमच्याकडं फार्मर I D असणं अत्यंत गरजेचं आहे. आता फार्मर I D म्हणजे काय, जसं एखाद्या शेतकऱ्याचा आधार कार्ड असतं तर त्याचप्रमाणे आता शेतीला सुद्धा आधार कार्ड बंधनकारक केले. त्याच्यामध्ये तुमच्या नावानं जमीन किती असणार आहे, तुमचे गट किती असणार आहेत, अशा प्रकारची माहिती देणं त्यालाच किसान कार्ड असं म्हणलं जातं. जसं शेतकऱ्याला आधार कार्ड तसं शेतीला सुद्धा आधार कार्ड अशी ही योजना राज्य शासनाने राबवली आहे. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील तुमचं किसान कार्ड काढलेलं नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जा आणि त्या ठिकाणाहून तुमचे किसान कार्ड काढून घ्या. आता हे कार्ड काढल्याच्या नंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा अडचणी येतात की शेतकऱ्यांनी अगोदर किसान कार्ड काढले परंतु त्यांचा काही गट नंबर असेल तर तो गट नंबर त्या ठिकाणी टाकायचा राहिला किंवा कोणाचा विसरला किंवा कुणाला फक्त एका गटाचे अनुदान आले दुसऱ्या गटाचे अनुदान आले नाही, तर याचं नेमकं मुख्य कारण काय. आता याच्यामध्ये आपण पाहिलेच असाल यादीमध्ये तुमचे जेवढे गट आहेत त्याच गटाचं अनुदान तुम्हाला मिळालं आहे आणि त्याच्यानंतर जे गट तुमचे अतिवृष्टी अनुदानामध्ये आहेत त्याचेच पैसे तुम्हाला रब्बी बी बियाणे अनुदान अशा प्रकारे मिळालेले आहेत. याच्यामध्ये आता हे रब्बी बियाणे अनुदान आणि अतिवृष्टी अनुदान हे तुम्हाला दोन ते तीन टप्प्यामध्ये मिळाले आहे. आता हे कसं मिळालेलं आहे, आता बऱ्याच शेतकऱ्यांना याची माहिती नाही की अनु-, अनुदान नेमकं कसं मिळत असतं. मित्रांनो, याचं मुख्य कारण म्हणजे हे अनुदान तुम्हाला दोन ते तीन टप्प्यामध्ये मिळालेले आहे. आता कसं, याच्यामध्ये पहिला जी आर काढलेला आहे सप्टेंबर महिन्याचा जी आर, जे की त्याच्यामध्ये हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये एवढं अनुदान होतं. त्यानंतर सप्टेंबर नंतर ऑक्टोबर महिना, त्याच्यामध्ये सुद्धा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा जो काही जी आर काढला होता तर त्याच्यामध्ये सतरा हजार पाचशे रुपये हेक्टरी असं अनुदान हे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेलं होतं, म्हणजे माहिती दिली होती. परंतु याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं असाल पहिल्या टप्प्याचे पैसे जर एखाद्या शेतकऱ्याकडे एक हेक्टर जमीन असेल तर पहिल्या टप्प्यामध्ये त्याला पाच ते सहा हजार रुपये मिळाले आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या शेतकऱ्यांना उर्वरित तीन ते चार हजार रुपये मिळाले आणि जे पैसे या शेतकऱ्यांना मिळाले तर असेच पैसे तुम्हाला रब्बी अनुदानामध्ये सुद्धा मिळाले. ज्या शेतकऱ्यांना हेक्टरी हेक्टरी दहा हजार रुपये होते तर पहिल्या टप्प्यामध्ये सात हजार आणि उर्वरित दुसऱ्या टप्प्यामध्ये तीन हजार, म्हणजे याच्यामध्ये फक्त जे काही पॅकेज जाहीर केलं होतं एकतीस हजार सहाशे कोटीचं तर त्याच्यापैकी अद्याप देखील एकही रुपया शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. जमा झालाय फक्त रब्बी अनुदानाला जे हेक्टरी दहा हजार रुपये दिले जात होते तर त्याचेच पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. परंतु हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये हा राज्य शासनाने याच्यामध्ये घोषणा केली होती, परंतु ते अद्याप देखील कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. कारण तुम्ही पाहिलेच असाल तुम्हाला पैसे आले तर चारदा, पहिल्या टप्प्यामध्ये एकदा अनु अतिवृष्टी अनुदान, दुसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित अतिवृष्टी अनुदान, पहिल्या टप्प्यामध्ये रब्बी बी बियाणे अनुदान आणि उर्वरित रब्बी बी बियाणे अनुदान, अशा चार प्रकारे चार ते पाच प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. त्याच्यामुळे असा कोणी विचार करू नका की मला सगळे पैसे मिळाले. सगळे पैसे अद्याप देखील कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. त्याच्यामध्ये मुख्यतः म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी किसान कार्ड काढलं नाही तर सर्व शेतकऱ्यांनी आपले किसान कार्ड काढून घ्या. आता दुसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई के वाय सी न करणे. आता ज्या शेतकऱ्यांचं फार्मर I D card नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी ई के वाय सीचा ऑप्शन उपलब्ध करून दिलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई के वाय सी केलेली नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जा आणि त्या ठिकाणी तुमची ई के वाय सी करून घ्या. जर ई के वाय सी केली तरच तुमच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण जमा होणार आहे, अन्यथा जमा होणार नाही. हे होतं आता ई के वाय सी. त्याच्यानंतर तिसरं म्हणजे यादीमध्ये नावच नसणं. आता असे बरेच काही शेतकरी आहेत की त्यांना अद्याप देखील एकही रुपया मिळाला नाही. त्याचं मुख्य कारण म्हणजे यादीमध्ये नाव नसणं. आता ज्या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी तुम्हाला तलाट्याला भेटायचं आहे आणि तलाट्याला आधार कार्ड, बँकेचे पासबुक द्यायचे आणि त्यांना सांगायचं आहे की माझं यादीमध्ये नाव आलं नाही, मला पैसे आले नाही, अशा प्रकारची माहिती द्या. तर ते तुमचं नाव घेतील आणि यादीमध्ये टाकतील आणि यादी अपलोड केल्याच्या नंतर तुम्हाला व्ही के नंबर येईल आणि त्या व्ही के नंबरच्या सहाय्याने जर तुमच्याकडे फार्मर I D असेल तर तुम्हाला ऑटोमॅटिक पैसे मिळणार आहेत आणि जर फार्मर I D नसेल तर तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. त्याच्यामुळे यादीमध्ये नाव नसणाऱ्या शेतकऱ्यांनी किंवा गट एखादा नसणाऱ्या शेतकऱ्यांनी आपल्या तहसील कार्यालयाशी संक-, संपर्क करा, तलाट्याशी संपर्क करा, तरच तुम्हाला या अनुदानाचे पैसे मिळणार आहेत, अन्यथा मिळणार नाहीत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर आहेत. यादीमध्ये नाव आहे, आधार लिंक आहे, त्याच्यानंतर फार्मर I D पण काढलेला आहे. तर अशा सर्व शेतकऱ्यांचं खात्याला आधार लिंक आहे का नाही तुम्हाला हे बघायचं आहे. आता हे कसं बघायचं, याच्यासाठी तुम्हाला माय आधार लॉग इन या साईटवरती जायचं आहे क्रोममध्ये. त्या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकून तुम्हाला प्रोफाईल लॉग इन करायची आणि पाच नंबरला बँक सीडिंग स्टेटस त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाईल की कोणती बँक लिंक आहे, ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे, ॲक्टिव्ह आहे तर कोणती बँक आहे, ही सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिली आहे. याच्या प्रकारचा व्हिडिओ मी अगोदर सुद्धा या चॅनलवरती टाकला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. नाहीतर तुम्हाला या सर्व गोष्टी माहीत नसल्या तर सरळ तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढून घ्या. हे खातं काढल्याच्या नंतर अवघ्या दोन दिवसामध्ये तुमच्या खात्याला आधार लिंक होतं आणि जे का तुमचे उर्वरित पैसे आहेत ते तर ते त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. आता याच्यामध्ये कोणतेही पैसे असू द्या, हे डीबीटीच्या माध्यमातूनच पडणार आहे. ज्यांचा आधार लिंक आहे त्याच शेतकऱ्यांना या अनुदानाचे पैसे मिळणार आहेत. याच्यामध्ये pm kisan असेल, namo shetkari योजनेचे पैसे असतील, पीक विम्याचे पैसे असतील, अतिवृष्टी अनुदान असेल, रब्बी बी बियाणे अनुदान असेल, या सगळ्या सर्व अनुदान हे तुम्हाला डीबीटीच्या अर्थातच आधार लिंकच्या सहाय्याने मिळणार आहे. आता ह्या झाल्या सर्व गोष्टी. आणि नंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाहायला गेलं तर त्या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव आहे परंतु काही चूक आहे, नावात बदल आहे, आधार नंबर चुकीचा आहे किंवा अशा विविध चुका आहेत. तर या सर्व चुकांसाठी तुम्हाला तर या सर्व चुकांसाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयाशी संपर्क करायचा आहे आणि तहसील कार्यालयामध्ये मदत व पुनर्वसन नावाचा एक अधिकारी त्या ठिकाणी बसवलेला आहे आणि त्या अधिकाऱ्याच्या सहाय्याने तुमचं जे काय चूक असेल तर ती चूक त्या त्या ठिकाणी तुम्ही दुरुस्त करू शकता. आणि त्याच्यानंतर राहिला शेवटचा प्रश्न म्हणजे मर्यादा हेक्टर. या हेक्टरची सुद्धा जी काय मर्यादा असेल, जर मर्यादेपेक्षा जास्त क्षेत्र तुमचं त्या ठिकाणी गेलं असेल तर तुम्ही त्या अधिकाऱ्याशी संपर्क करून त्या ठिकाणी जाऊन ही सुद्धा तुमची अडचण दूर करू शकता. तर मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वाची माहिती जे की ativrasti anudan दोन हजार पंचवीस आणि रब्बी बी बियाणे अनुदान दोन हजार पंचवीस याची माहिती, याचे मुख्य कारणे का नाही येण्याचे उपाय काय हे आपण सर्व जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं, त्याच्यानंतर याच्याविषयी काही अडचणी असेल तर आम्हाला ह्या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देत राहू. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर बाजूला दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.